हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? बरे आहेत का? बघा, ही छोटीशी कंपनी आहे आणि इकडे आग लागली. बघा केवढा धूर निघतोय. हे बघा, कंपनीला आग लागली. धूर बघा केवढा निघतोय ते बघा. माणसं जमा झाल्यात. हे बघा, आग लागली. हे बघा, माणसं जमा झाल्यात. धूर धूर केवढा निघतोय. तर तिकडं लागली आग. ते दोन्ही गल्ली दिसते, नारळाचं झाड दिसते ना त्याच्या पुढच्या साईडला. तर अशी आग लागलेली आहे. सगळे माणसं पळापळी करतात. धूर धूर झालाय सगळा. हे बघा, कंपनी आहे, जीन्स पॅन्ट वॉश करायची कंपनी आहे. तर लागलेली आहे आग तिकडे. आग भरपूर आतमध्ये आहे आणि हे बाहेर धूर निघतो एवढा. जीन्स पॅन्टची कंपनी आहे. वॉशिंग होतात. वॉशिंग म्हणजे खालून भट्टी असते आणि ते गरम पाण्यात काहीतरी वॉश करतात, आग लावूनच खालती. तर त्याच्यामुळं तर अशी आग लागलेली आहे. माणसं पण जमा झाल्यात आणि आली आग विझवायची गाडी पण आली. आवाज येतो ते बघा, आली. आणि हे छोटीशी गल्ली आहे आणि इकडून इकडून सगळ्या कंपन्याच आहेत. तर आग विझवायची आहे का ॲम्ब्युलन्स आहे माहिती नाही. ॲम्ब्युलन्सच आहे वाटते. ॲम्ब्युलन्स आहे. काय आहे का माहिती, बघूया आपण. केवढा धूर निघतोय बघा. आग भरपूरच लागली वाटतंय आतमध्ये. ते पण गाडी उभा राहिले तिकडं रोडला. ते बघा तिकडे पुढे, इकडं रोड आहे, ती गाडी उभा राहिली. हे बघा, ते माणसं सगळे पळतात.
बघा, सगळ्या कंपन्या आहेत साईडनं. पोलीस आले. तर काय करतात काय माहिती. आग विझवायचा प्रयत्न चालू आहे. खूप धूर झाला तिकडे. गाड्या चालू आहेत आग विझवायच्या यायला. आली वाटते गाडी दुसरी पण. माणसं सगळे बाजूला झालेत. हे बघा धूर. सगळे माणसं येतात आग विझवायला. असा सगळा एरिया आहे, सगळ्या कंपन्याच आहे तिकडे. हे बघा, ते माणसं उभा राहिल्यात तिकडेच आहे. आली आग विझवायची गाडी पण. हे बघा, तिकडे उभा राहिले रोडला. पाईप टाकतात आता. पाईप म्हणजे आतमध्ये गाडी यायला जागा नाही आहे, तर रोडवर उभा केले आणि पाईप टाकतात. हे बघा, हे पाईप आणतात तिकडून रोड करून. हे बघा, ते पाईप घेतात सगळे, घेऊन येतात. आग विझवायची गाडी तिकडे लांब उभा आहे आणि हे पाईप पाईप आणलाय आता. चालू आहे विझवायचं काम. पाणी टाकायला लागल्यात.
केवढा धूर निघतोय बघा. वरतून काढते हे व्हिडिओ, क्लिअर येत नाही 10व्या माळ्यावरून. आणि ते आहे खालती. हे बघा. झाली, विजवायला लागले. झालं, कमी झालं आता धूर. चला तर मग.